वारीला नाही गेलात तरी चालेल, पण ही पवित्र कथा नक्की ऐक. ही कथा उपवास केल्याचे आणि वारीला गेल्याचे फळ देईल. ही विठू रखुमाईची अशी कथा आहे जी आजच्या दिवशी फक्त ऐकल्याने तुमच्या भाग्यातील कितीही मोठे दोष, दारिद्र्य, रोग, शत्रू सर्व काही पुढील एक मिनिटात मिटवून टाकेल. आजच्या दिवशी फक्त शांत मनाने ही कथा ऐकल्याने तुमची कितीही मोठी इच्छा पूर्ण होईल आणि मरेपर्यंत तुमच्या कुटुंबावर संकट येणार नाही. तुमचं वाईट कर्म नष्ट होऊन सुखाचे दिवस चालू होणार हे नक्की. तुम्ही इथपर्यंत कथा ऐकायला आला आहात तर आजच्या तिन्ही चमत्कार करणाऱ्या कथा शेवटपर्यंत ऐका, कारण गरुड पुराणासारख्या पवित्र ग्रंथात लिहिले आहे, कथा असो किंवा धडा पूर्णपणे ऐकला पाहिजे, नाहीतर ज्ञान अपूर्ण राहतं. आजच्या दिवशी विठू माऊलींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी विठ्ठल विठ्ठल टाईप करा आणि आजचा पवित्र व्हिडिओ लाईक करा. खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. महाराष्ट्रातील एका गावात एक पुण्यशील कुटुंब राहत होतं. या कुटुंबात पुंडलिक नावाचा एक तरुण मुलगा आपल्या मातापित्यांसोबत राहत होता. त्याच्या आईवडिलांचं नाव होतं जनक आणि सरस्वती. हे दोघंही अत्यंत साधू स्वभावी, देवभक्त आणि कष्टाळू होते. त्यांनी पुंडलिकाला मोठ्या प्रेमाने शिकवण देत मोठं केलं होतं. पुंडलिक लहानपणी फार आज्ञाधारक होता. त्याला आध्यात्मिकतेची गोडी होती. आईवडिलांचं म्हणणं ऐकायचा, त्यांची सेवा करायचा. पण जसजसा मोठा झाला तसतसं बाहेरील जग, ऐहिक सुख आणि विलासी जीवन त्याला आकर्षित करू लागलं. वयात येताच त्याचं लग्न एका सुंदर पण थोड्याशा अहंकारी आणि ऐषारामी स्त्रीशी झालं. विवाहानंतर त्याने सर्व लक्ष पत्नीकडे व आपल्या संसारात केंद्रित केलं आणि हळूहळू तो आपल्या वृद्ध आईवडिलांपासून दूर जाऊ लागला. जनक आणि सरस्वती यांचे शरीर आता थकले होते. त्यांना आधाराची गरज होती, पण त्यांचा मुलगा, ज्याच्यावर त्यांचा संपूर्ण जीव होता, तोच आता त्यांच्याशी बोलायचंही टाळू लागला होता. त्यांच्या डोळ्यातून रोज रात्री अश्रू व्हायचे, पण त्यांनी देवावर विश्वास ठेवला. त्यांनी प्रार्थना सुरू ठेवली, हे विठ्ठला, आमच्या मुलाचं हृदय बदल, त्याला पुन्हा एकदा प्रेम, सेवा आणि कर्तव्याची जाणीव होऊ देत. एक दिवस काही साधू संत त्यांच्या गावात आले. ते विठोबा माऊलींच्या भक्तीत रंगलेले होते. ते लोकांमध्ये देवभक्ती, सेवा आणि त्याग यांचं महत्त्व सांगत होते. गावकऱ्यांनी त्यांची खूप सेवा केली, पण काही जण त्यांच्यासोबत तीर्थयात्रेला निघाले.
पुंडलिकाचं घरही संतांच्या मार्गावर पडलं आणि त्यांनी त्याच्याकडे विश्रांतीसाठी थांबण्याची विनंती केली. पुंडलिकाने त्यांना घरात घेतलं, पण आदराने नव्हे, तर केवळ औपचारिकतेने. त्याच्या मनात भक्तीची झलक नव्हती, पण हे संत काही सामान्य नव्हते. त्यांनी पुंडलिकाच्या हृदयात खोल असलेल्या चांगुलपणाचा ओळख घेतली आणि त्याला त्यांनी आपल्यासोबत यात्रा करायला पटवलं. या यात्रेदरम्यान पुंडलिकाने अनेक भक्त पाहिले, काही वृद्ध, काही अपंग, काही अंध. परंतु या सर्वांनी आपल्या जवळच्यांची सेवा करत, त्यांना पाठीवर घेत देवदर्शनासाठी कठीण प्रवास पार करताना पाहिलं. एक वृद्ध स्त्री ज्याला अंध मुलगा हात धरून घेऊन जात होती, या दृश्याने त्याच्या हृदयात काहीतरी हलवलं. त्याने स्वतःला विचारलं, मी तर सुखात आहे, माझे आई वडील चालू शकतात, पण तरीही मी त्यांचं दुर्लक्ष करतो. हे किती अयोग्य आहे. पुंडलिक तीर्थयात्रेवरून परतला तोच बदललेला माणूस होता. त्याने आपल्या आईवडिलांची क्षमा मागितली. त्यांच्या पायावर डोकं ठेवून रडला, आई बाबा, मला माफ करा, मी मोठा अपराधी आहे. आता माझं आयुष्य तुमच्यासाठीच आहे. त्यानंतर पुंडलिक रात्रंदिवस आईवडिलांची सेवा करू लागला. त्यांच्या पायांशी मालिश, औषध उपचार, प्रेमाने जेवण, सर्व काही तो स्वतः करत असे. त्याच्या मनात आता एकच भावना होती, सेवा हीच खरी भक्ती. आणि ही भक्ती इतकी शुद्ध होती की ती थेट विठोबापर्यंत पोहोचली. एक दिवस पुंडलिक सेवा करत असताना एक तेजस्वी रूप घरात प्रकट झालं. त्यांचं रूप गडद श्यामवर्णी होतं. पायात तुळशीची माळ, डोक्यावर शिरपेच, हातात करवलं आणि चेहऱ्यावर शांत करुणापूर्ण हास्य. ते होते भगवान श्री विठ्ठल. विठोबा म्हणाले, पुंडलिका, तुझ्या भक्तीमुळे, तुझ्या सेवेच्या शुद्धतेमुळे मी स्वतः इथे आलो आहे. चल, माझं दर्शन घे. पण त्या क्षणी पुंडलिक आपल्या आईचे पाय दाबत होता. त्याने वर न पाहताच एक वीट देवाकडे सरकवली आणि म्हणाला, देवा, तू थोडा वेळ थांबशील का? मी सध्या माझ्या आईच्या सेवेत आहे. मी तुझं दर्शन घेईनच, पण ही सेवा अर्धवट ठेवणं म्हणजे तुझ्या शिक्षणाला झटका देणं होईल. हे ऐकून विठोबा प्रसन्न झाले. ते त्या विटेवर उभे राहिले आणि म्हणाले, पुंडलिक, तू खऱ्या अर्थाने माझा प्रिय भक्त आहेस. मी इथेच उभा राहीन, तुझ्या सेवाभावाचं स्मरण करत. आजही विठोबा त्या विटेवर उभे आहेत, पंढरपूरच्या मंदिरात. ते उभे आहेत एका भक्ताच्या सेवाभावासाठी. त्या दिवशी होती आषाढी शुद्ध एकादशी. त्या दिवसापासून हा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. लाखो भाविक पंढरपूरच्या दिशेने वारी करतात, विठोबाच्या दर्शनासाठी चालत जातात, सेवा, भक्ती आणि विश्वास घेऊन.
आज तुमचं आयुष्य दुःखाने, चिंतेने किंवा अपराधगंडाने भरलेले असेल, पण पुंडलिक शिकवतो की प्रामाणिकपणे बदलायचं ठरवलं की देव स्वतः तुमच्यासमोर प्रकट होतो. सेवा, पश्चाताप आणि भक्ती हीच आषाढी एकादशीची खरी शिकवण आहे. आज पुंडलिकाप्रमाणे जर आपण मनातून बदलायचं ठरवलं तर विठोबा आपल्या जीवनात जरूर प्रकट होतील. त्यामुळे आजपासून आपणही एक पाऊल सेवा आणि श्रद्धेकडे टाकूया. तयार असाल तर होय टाईप करा आणि ज्यांना याची खरी गरज आहे त्यांना शेअर करा, कारण इथे रोज देव भेटतो कथारूपानं, अनुभव रूपानं, आपल्या मनाच्या गाभाऱ्यात. आता आपण ऐकूया विठ्ठल आणि रुक्मिणीची चमत्कारिक सर्व दुःख करणारी कथा, एका उघड्या झोपडीतील पुण्य. संतांचे म्हणणे आहे, भगवंताचा कृपावर्षाव त्या ठिकाणी होतो जिथे मन निर्मळ आणि प्रेम निस्वार्थ असते. पंढरपूर नगरीपासून काही कोस दूर एका छोट्याशा खेड्यात एक गोरगरीब शेतकरी राहत होता. त्याचं नाव होतं धोंडू आणि त्याची पत्नी होती जनाई. दोघंही अत्यंत गरीब होते. अंगात जुने वस्त्र, खायला दोन वेळेचं अन्न नाही, पण मनामध्ये नितांत प्रेम आणि भगवंतावर अढळ श्रद्धा होती. धोंडू आणि जनाई दररोज शेतात राबायचे. उन्हाने अंग भाजून निघायचं, पावसाने ओलेचिंब व्हायचं, पण तरीही त्याचं तोंड कधीही उतरलेलं कोणीही पाहिलं नव्हतं. त्यांच्या ओठांवर एकच मंत्र असायचा, विठ्ठल विठ्ठल पांडुरंग. जेव्हा भुकेच्या पोटी जेवायला अन्न नसायचं तेव्हा जनाई म्हणायची, विठू माऊली आहे ना, आपल्याला तो कधी उपाशी ठेवतो का? आणि धोंडू म्हणायचा, देव काही थाळीत अन्न नाही घालणार, पण आपल्या हाताला बळ देईल आणि तेच तर त्याचं रूप आहे. एक दिवस धोंडूच्या शेतातलं पीक सततच्या पावसामुळे नष्ट झालं. घरात कणभरही धान्य उरलं नव्हतं. काही दिवसांनी कर्जवसुली करणारे गावकरी दारावर आले. हे पाहून जनाईंचे डोळे भरून आले. धोंडू शांतपणे म्हणाला, देव परीक्षा घेतोय जनाई, हीही वेळ जाईल. तुला विठ्ठलावर विश्वास आहे ना? त्या रात्री धोंडू आणि जनाई भुकेले होते, पण ते रडले नाहीत. त्यांनी कोणतीही तक्रार केली नाही. दोघांनी मिळून घराबाहेर लावलेली तुळस पूजा केली आणि दोघं हात जोडून विठ्ठलाला म्हणाले, हे भगवंता, तू आहेस म्हणून आम्ही आजही हसत आहोत. तेवढ्यात दूर आकाशात वादळ आलं. वीज चमकू लागली. जोराचा पाऊस सुरू झाला. धोंडू म्हणाला, हे बघ जनाई, विठोबा आपलं दुःख धुवून टाकतोय वाटतं. तेवढ्यात त्यांच्या घरासमोर एक जोडपं थांबलं. पावसात भिजलेलं, थकलेलं. ते म्हणालं, आम्ही पंढरपूरच्या वाटेवर निघालो आहोत. पाऊस आला म्हणून आसरा पाहतोय. आम्ही इथे थांबू शकतो का?
धोंडू म्हणाला, हे काय विचारायचं, हे घर तुमचंच आहे. ते दोघं म्हणजेच विठोबा आणि रुक्मिणी होते. पण धोंडू जनाईला ते ओळखले नाहीत. ते अत्यंत साध्या वस्त्रात आणि थकलेले वाटत होते. जनाईने लगेचच आपल्या ताटातला अर्धा अन्न भाग त्यांना दिला. धोंडूने आपल्या झोपेची चटई त्यांच्यासमोर टाकली. त्यांचं प्रेम एवढं निरागस होतं की त्यांनी स्वतः उपाशी राहून त्या जोडप्यांचं स्वागत केलं. विठोबाने जनाईकडे पाहिलं आणि विचारलं, तू काहीच खात नाहीस, उपाशी का राहतेस? जनाई हसली आणि म्हणाली, ज्यांचं नाव घेऊन मी दिवस काढते त्याच्या पायात बसलेल्यांना जेवल्याशिवाय मला अन्न कसं रुचेल? विठोबांचं मन पिळून आलं. रुक्मिणीला जनाईच्या डोळ्यात तिचं स्वतःचं प्रतिबिंब दिसलं. त्या रात्री देवांनी त्या दोघांना आशीर्वाद दिला, पण कोणत्याही वरदानासारखा नाही, तर त्यांच्या हृदयात एक अमोल शक्ती जागृत केली, कष्टातून आनंद घेण्याची, दुःखातून समाधान शोधण्याची. दुसऱ्या दिवशी सकाळी धोंडू आणि जनाई उठले. पाहतात तर समोर ती जोडपी नव्हतीच, पण घराभोवती एक गंध दरवळत होता. तुळशीच्या रोपट्यावर तीन कमळं उमललेली होती आणि घराच्या मागच्या बाजूला जी जमीन ओसाड होती तिथे पिकांचा हिरवागार शिवार उगवला होता. जनाई म्हणाली, अहो, हे फक्त देवच करू शकतो. ते दोघं तेच तर विठू आणि रखुमाई होते. त्या दिवसापासून धोंडू आणि जनाई दररोज सकाळी त्या तुळशीसमोर बसून विठोबांचं, रखुमाईंचं नामस्मरण करू लागले. त्यांना अन्नधान्य, धन किंवा वैभव नको होतं. त्यांना फक्त त्यांच्या जीवनातल्या त्या एका रात्रीचं स्मरण पुरेसं होतं, जेव्हा स्वतः विठोबा आणि रखुमाई त्यांच्या झोपडीत आले होते. तेव्हा कुठल्याही मंदिरात न गेलेली, कुठलीही मोठी पूजा न केलेली, पण मनाची श्रद्धा ठेवणारी ही कथा आपल्याला शिकवून जाते की देव हाकेने नाही, मनाच्या ओढीने येतो. देव मोठ्या घरात नाही, तो लहानशा झोपडीत देखील येत असतो. जर ती झोपडी प्रेमाने भरलेली असेल तरच. आणि गरीब असो किंवा श्रीमंत, जो देत असतो देव त्याच्याकडे येतो. तुमच्या आयुष्यात दुःख असो, गरिबी असो किंवा तुटलेपणा असो, पण जर मन मोठं असेल, प्रेम खरं असेल, श्रद्धा मोठी असेल आणि मेहनत थांबलेली नसेल तर विठोबा आणि रखुमाई नक्कीच तुमच्या दारातही येतील. देव सोन्याच्या मंदिरात नाही, तो असतो आपल्या ओंजळभर श्रद्धेत. जर आजची ही कथा तुम्हाला दुःखातही आनंद शोधायला शिकवत असेल तर भक्तीच्या वाटेवर आमच्यासोबत चालायला विसरू नका. आपल्या आम्ही स्वामीभक्त चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, कारण इथे दररोज तुमच्या मनातील शांतता, तुमच्या आयुष्यात आशा घेऊन येणाऱ्या कथा भेटतात.
आता आपण ऐकूया वेशा आणि विठोबा यांची हृदयाला स्पर्श करणारी एक कथा. पंढरपूर नगरीत एक दिवस विठोबा रखुमाईसह मंदिरात विराजमान होते. दररोजप्रमाणे मंदिरात गर्दी होती. संत, भक्त, वारकरी, ब्राह्मण, दरिद्री, श्रीमंत सारेजण विठोबाच्या चरणी नमस्कार करत होते. त्या दिवशी मंदिराबाहेर एक वेगळीच व्यक्ती उभी होती. एक स्त्री, सुंदर वेशात, परंतु तिचे डोळे पाणावलेले. तिच्या अंगावर सोनं देखील होतं, परंतु तिच्या हृदयात शांती नव्हती. ती होती एक वेशा. ती होती एक वेशा. तिचं नाव होतं सोहावती. काही कथांमध्ये सुरसावली देखील म्हणतात. तिचं जीवन ऐहिक सुखांनी भरलेलं होतं, पण त्यात समाधान नव्हतं. तिचं मन वारंवार विचार करत होतं, हे जीवन कशासाठी आहे? हे शरीर, हे रूप, हे सौंदर्य जर केवळ बाजारात विकलं जात असेल तर माझं स्त्रीतत्व शापित आहे का? एकदा तिने काही संतांचं प्रवचन ऐकलं. त्यात ते म्हणाले, देव मन बघतो, तन नव्हे. अंतःकरण शुद्ध असेल तर विठोबा पाप्यालाही स्वीकारतो. या वाक्यांनी तिच्या हृदयात पेट झाला. तिने ठरवलं, माझं जीवन मी विठोबाच्या पायाशी वाहीन, पण तो मला स्वीकारेल का? ती दुसऱ्या दिवशी पहाटे मंदिराजवळ आली, पण तिला कोणी आत जाऊ दिलं नाही. लोक म्हणाले, वेशा मंदिरात हद्द आहे, पापिनीला देवदर्शन, अशुद्ध आहेस तू. सुरसावली मागे हटली नाही. ती मंदिराबाहेर बसून म्हणू लागली, विठ्ठला, लोक मला नकारत आहेत, पण तू माझं ऐकशील ना? मी पापही केले असतील, पण आता तर मी तुझ्या शरण आली आहे. तू मला नकारशील का? तिच्या या आर्तस्वराने पांडुरंग हेलावले. त्यांनी रखुमाईकडे स्मित करून पाहिलं आणि विठोबा मंदिरातल्या मूर्तीमधून अदृश्य झाले. सारेच विस्मित. मंदिर रिकामं. पुजारी घाबरले. घंटा थांबली. माळी, कीर्तनकार, सेवेकरी धावत आले. साऱ्यांना एकच प्रश्न, विठोबा कुठे गेले? आणि त्याच वेळी मंदिराबाहेर बसलेल्या सुरसावलीच्या समोर विठोबा साक्षात प्रकट झाले. तिच्याकडे पाहून म्हणाले, मन शुद्ध असेल तर विठोबा स्वतः तुझ्याकडे येतो. मी इथे आहे सुरसावली, कारण तू मला अंतकरणाने हाक दिलीस. ती रडतच विठोबारायांच्या पायावर कोसळली. माझं सगळं जीवन तू स्वीकारलंस, मी तुझी झाले विठोबा. त्या दिवशी एक वेशा भक्तीच्या मार्गावर चालू लागली. तिने आपलं घर सोडलं, सोनं दान केलं आणि रोज मंदिराच्या बाहेर बसून नामस्मरण करत राहिली. विठ्ठल विठ्ठल, पांडुरंग विठ्ठल. संत नामदेव, संत गोरा कुंभार यांचंही तिच्यावर प्रेम होतं, कारण तिचं जीवन बदललं होतं. सुरसावलीचा जीव त्या दिवशी तिच्या पापातून मुक्त झाला आणि ती देवमुक्त झाली.
ही कथा आपल्याला काय शिकवते तर पापी कोण आणि पुण्यशील कोण हे माणूस ठरवत नाही, देव ठरवतो. मनाच्या पवित्रतेवर देवाचं प्रेम असतं, शरीराच्या अवस्थेवर नाही. ज्यांचं मन नम्र, पश्चातापमय आणि प्रेमाने भरलेलं असेल त्याला विठोबा नकारत नाही. भक्ती ही जात, व्यवसाय, रूप, धन बघत नाही, ती केवळ हृदयाची ओढ बघते. श्रीहरी विठ्ठल, जय रखुमाई. तर भक्तांनो, तुम्हाला आजच्या तीनही कथा आवडल्या असतील अशी मी आशा करते. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्यासमोर उजव्या बाजूला जी घंटी दिसत आहे त्याच्यावर क्लिक करा, जेणेकरून इथून पुढचे अनुभव, कथा आणि प्रेरणादायी गोष्टी तुमच्यापर्यंत सर्वात पहिला पोचतील. तसंच तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या दिवशी भगवंताच्या चरणी मी प्रार्थना करते, सर्व भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करा. आज ज्यांनी ही कथा ऐकली त्यांचे आयुष्य मार्गी लावा. त्यांच्या आयुष्यातील सर्व दुःख, चिंता जळवून खाक करा. भक्तांनो, सर्वांनी तुमची काळजी घ्या. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. विठ्ठल विठ्ठल, राधे राधे, रामकृष्ण हरी.